आज आपण घरातलं साहित्य वापरून ना dhaba style akkha masoor कसा करणार आहोत ते बघणार आहोत, तेही जास्त काही पापड पसारा न घालता. सर्वांना एक विनंती आहे, जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लागणारं साहित्य बघूयात. इथे मी 250 ग्रॅम मसूर घेतलेले आहेत. जितका आपल्याला मसूर घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला कांद्याचा वापर करायचा आहे, कारण ह्यात आपण कोणत्याही वाटणाचा वापर करणार नाही आहोत. ही मसूरची भाजी करण्याची ना दोन पद्धत आहेत. एक तर तुम्ही कुकरला लावूनही तुम्ही करू शकता किंवा असं भिजत घालूनही करू शकता, पण dhaba style कसा केला जातो ते आज आपण बघणार आहोत. त्यामुळे इथे मी मसूर आहे तो चांगला 4 ते 5 तास भिजत ठेवला होता. आता मी पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम मी मसूर घेतला आहे, तर अर्धा किलो मी कांदा घेतलेला आहे. आणि त्यासाठी मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, कसुरी मेथी घेतली आहे. आपल्या जे साठवणीचा मसाला आहे त्याचे 2 चमचे लाल तिखट घेतलेत, गरम मसाला 1 चमच घेतला आहे, धनेपूड जिरेपूडची मी 1-1 चमच घेतलेला आहे, जसं मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घेतली आहे. 2 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतले, 1 चमचा हळद घेतली आणि 1 चमचा लाल तिखट घेतले. आणि तडक्यासाठी सुद्धा कोथिंबीर आणि जी तडक्याची आपली लाल मिरची असते ती घेतलेली आहे. आणि तडक्यासाठीच लाल तिखटाची एक छोटासा चमचाही पूड घेतलेली आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्याही घेतलेल्या आहेत, कारण आपण तडका पुन्हा एक वेगळा आपण देणार आहोत. आता कढई चांगली गरम झाली आहे की त्यामध्ये जो पोहे खायचा चमचा असतो ते मी 6 ते 7 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो लसूण आहे ना तो आपल्याला कधीही akkha masoor जेव्हा आपण भाजी करतो त्यामध्ये नेहमी तो चेचून घालायचा आहे, कापून घालायचा नाही किंवा वाटून घालायचा नाही, तो चेचून घालायचा. त्यामुळे ना भाजीची चव मात्र दुप्पट येते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरी आणि मिरची चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत जिरी चांगली तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जो बारीक चिरलेला कांदा आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. 2 ते 3 मिनिटांना गॅसची फ्लेम मात्र हाय ठेवायची आहे आणि चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठही ॲड करायचं आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर परतला जाईल. कारण भाजी करताना आपण फक्त कांद्याचा वापर जास्त करतोय. आता जोपर्यंत कांदा चांगला लालसर होत नाही तोपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. थोडा लालसर झाला ना की जो चेचलेला लसूण आहे जो आपण चांगला बारीक करून घ्यायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि पुन्हा चांगलं 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. कांद्याचा जोपर्यंत रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, थोडी कसुरी मेथी, 2 चमचे साठवणीतला लाल मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा गरम मसाला, थोडी कोथिंबीर आणि अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरचीची पूड घेतलेली आहे, जेणेकरून थोडासा लालसरपणा यावा म्हणून. आता ह्या सर्व गोष्टीला ना चांगलं परतून घ्यायचं आहे.
जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या सर्व गोष्टींना परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले सर्व मसाले व्यवस्थितरित्या परतून झालेत आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मसूर ॲड करायची आहे आणि गॅसची फ्लेम थोडी मिनिटभर हाय करायची आहे आणि ह्या सर्वच गोष्टींना पुन्हा परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो मसुरामध्ये जो कच्चेपणा असतो ना तोही निघून जातो. आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोणतीही भाजी करताना पाण्याचा वापर करताना नेहमीच पाणी गरम वापरावं, जेणेकरून तरीही चांगली येते आणि तो पदार्थ लवकर शिजतोही. इथे मी 4 ते 5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे, कारण की शिजण्यासाठी सुद्धा पाण्याचा जरा थोडीशी जास्त गरज लागते, त्यामुळे मी 4 ते 5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता शिजून झाल्यानंतर त्याला जरा घट्टसरपणा येणारच आहे. आता तुम्हाला भाजी जास्त पातळसर हवी आहे की घट्टसर हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला ह्या मसुराला झाकून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला हा मसूर तयार होतो. पण गॅसची फ्लेम मात्र मीडियम करायची आहे. हाय फ्लेमवर ती नुसती भाजी लवकर घट्टसर होऊ शकते, पण मसूर मात्र लवकर शिजणार नाही. त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला 10 ते 15 किंवा जास्तीत जास्त 20 मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार होते. भिजवलेला मसूर असल्या कारणामुळे त्याला शिजायला जास्तसा वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता आपले 15 मिनिटांमध्ये भाजी आपली तयार झालेली आहे. आता त्याच्यावर चांगली कोथिंबीर मस्त पसरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे आणि 2 चेचलेले लसूणही घेतलेले आहेत. आता लसूण चांगले परतून झाले की त्यामध्ये तडक्याची मिरची घेतली आणि त्यामध्येच मी एक छोटा चमचा लाल तिखटही घेतलेला आहे. आता तुम्हाला मिरची किंवा पूड दोघांपैकी काय वापरायचं आहे ते तुम्ही वापरू शकता, पण मी तर दोघींचा वापर केलेला आहे. आता तडका तर देऊन झाला आहे, मसूरची भाजीही तयार झाली आहे. चपाती असो, भाकरी असो किंवा रोटीसोबत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.